श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. माझ्या प्रेमळ भक्ता, आज जड अंतकरणाने तुझ्याकडे मी आलो आहे. आज तुला पूर्णपणे होणारा त्रास मला दिसत आहे आणि तुला सर्व गोष्टी व्यवस्थित करण्याची ही शेवटची संधी देण्याकरिता ह्या देवी संदेशाद्वारे मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझे भविष्य तर सध्या धोक्यात आहे आणि आता कृती करण्याची वेळ आली आहे. मला पूर्णपणे माहीत आहे की तू पूर्णपणे सध्या कदाचित भरावून गेला आहेस आणि काय करावे याबद्दल तुला समजत नाही, परंतु मी तुला पूर्णपणे प्रत्येक मार्गावर तुझ्या सोबत आहे हे तुला लक्षात लक्षात घ्यायचे आहे. यामध्ये तू एकटा नाहीस, पूर्णपणे मी तुझ्यासोबत आहे. तू करत असलेल्या निवडी मला दिसत आहेत आणि कोणता मार्ग तू निवडत आहेस हे देखील मला माहीत आहे. मी तुझ्यासाठी निवडलेला हा मार्ग पूर्णपणे व्यवस्थित आहे. मला तुझ्या आयुष्याची आशा आहे आणि भविष्यासाठी एक योजना आहे, परंतु जर तू या मार्गावर चालत असलास तर तुला फक्त वेदना, पश्चाताप मिळेल आणि तू नष्ट होशील. तुझे भविष्य धोक्यात आहे आणि मला तुझा त्रास पूर्णपणे बघू वाटत नाही. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, आजचा हा माझा दैवी संदेश तुझ्यापर्यंत येण्याचा खूप मोठा मार्ग आहे, त्यामुळे याला दुर्लक्ष करू नको, अन्यथा तुझे मोठे नुकसान होऊ शकते. आजचा हा माझा दैवी संदेश तुला वेळ जितका मिळेल तितका वेळ नक्की ऐक. नक्की तुझ्या आयुष्यात तुला मोठा चमत्कार अनुभवायला येईल. प्रेमळ भक्तांनो, देव आज तुमच्यासमोर येऊन तुमच्याशी एक नवीन संदेश देत आहेत. देव तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता करणं सोडून दे. तू निवडलेल्या प्रत्येक मार्गावर मी तुझ्या सोबत आहे आणि तुझ्या भविष्यासाठी एक माझ्याकडे योजना आहे, परंतु जर तू या मार्गावर चालत नाही राहिलास तर तुला फक्त वेदना आणि पश्चाताप मिळेल आणि तू नष्ट होशील. तुझे भविष्य धोक्यात आहे आणि मला तुझा पूर्णपणे त्रास पाहू वाटत नाही. तर माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला आजच कृती करण्याची विनंती करीत आहे. तुझ्या मार्गाचा पश्चाताप कर आणि माझ्याकडे परत ये. माझ्या प्रेमळ भक्ता, पूर्णपणे आयुष्य मी तुझे बदल बदलणार आहे. तुला चिंता करण्याची गरज नाही. माझे मार्गदर्शन पूर्णपणे घे आणि तुझ्या जीवनासाठी माझ्या इच्छेचे अनुसरण कर. मी तुला वचन देतो, उज्ज्वल भविष्याकडे घेऊन मी नक्की तुला जाईल.
पु यापुढे उशीर करू नको, कारण वेळ हे सर्व काही तुझ्यासाठी योग्य बनवत असते आणि ज्यांच्यावर तू अन्याय केला आहेस ते पूर्णपणे आता टाळून दे. प्रेमळ भक्ता, अन्याय कोणावरही करू नको. जर केला नसशील तर तुझे आयुष्य नक्की आनंदा आनंदात जाईल. प्रेमळ भक्ता, कोणत्याही ओझे किंवा भीतीपासून दूर जाऊ नको. विश्वास ठेव माझ्यावर पूर्णपणे. मी तुला मार्गदर्शन करीत आहे, तुझे रक्षण मी करीत आहे. तुझे भविष्य माझ्या हातात आहे आणि मी तुला कधीही चुकीच्या मार्गावर नेणार नाही. जर तू विश्वास ठेवलास तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप कर, होय देवा, मी तुमच्यावर पूर्णत्व विश्वास ठेवला आहे. आठव, पूर्णपणे आठवण ठेव, मी तुझ्यावर जितके प्रेम करतो त्यापेक्षा जास्त मी पूर्णपणे कल्पना करू शकत नाहीस, त्यापेक्षा जास्त मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझ्यासाठी सर्वोत्कृष्ट आणि मी नेहमीच तुझ्यासाठी येथे असेन. परंतु निवड तू तुझी तुझी आहे. हुशारीने निवड आणि तुझे भविष्य आशीर्वाद आणि विपुलतेने भरले जाईल. आज गोष्टी योग्य करण्याचा दिवस आहे. प्रेमळ भक्ता, ही संधी गमावू नको. पूर्णपणे तुझी ही संधी तुझ्या हातात आहे. माझ्याकडे येशील, माझ्या सर्व प्रेमाने पूर्णपणे मी तुला आशीर्वाद देईन. तुला चिंता करण्याची गरज नाही. मी प्रत्यक्ष तुझ्यासोबत तुझ्यासोबत या संदेशाद्वारे आहे. त्यामुळे सर्व चिंता दूर टाक आणि माझा आजचा दैवी संदेश पूर्णत्व ऐकण्यासाठी वेळ दे. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, आजारपण आणि निदानावर पूर्णपणे आता विश्वास ठेवू नको. पूर्णपणे भीती ही एक आध्यात्मिक लढाई आहे आणि म्हणून मी तुला विचारतो की तुझा विरोध करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आता मी सजा देईन. फक्त चिंता करू नको. तुझे चरित्र पूर्णपणे आता बदलणार आहे. तू विश्वास ठेवल्यास तुझं जीवन इथं पू इथूनच पूर्णपणे बदलून जाईल. पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेव. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आयुष्य पूर्णपणे आनंदी करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. तुला अजूनही असलेला थोडासा विश्वास तुझ्या जीवनात पूर्णपर्यंत पूर्णपणे आता मी सक्षम आहे. तुझ्या आयुष्यात मी नक्कीच चमत्कार करेल. तू तुझ्या अडचणींना माझ्या सामर्थ्याने चमत्कार बदलू शकतो. तू मला बदलताना पूर्णपणे पाहशील. मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझा दिवस वाईट असेल तेव्हा थांबू नको. तुझा दिवस वाईट असताना लोक थांबू शकत नाही आणि शांत राहा आणि जाणून घे की मी तुला पूर्णपणे पुढे नेहमीच नेण्याकरिता इथे आहे. पुढे जात राहा. मला समजले की आयुष्य तुझे पूर्णपणे आनंदी होणार आहे. प्रेमळ भक्ता, मार्ग हे जीवन परिपूर्ण होणार आहे. जीवन कायमस्वरूपी तुझे राहण्यासाठी नाही. एक दिवस तू स्वर्गात माझ्यासोबत असशील, दुःखाशिवाय साजरा करशील. माझ्या प्रेमळ भक्ता, बदलण्यासाठी तयार आहेस?
आहेस का याची खात्री करण्यासाठी आत्ताच होय असं टाईप कर. मी तुझे भविष्य पूर्णपणे बदलणार आहे चेतावणी देण्यासाठी येथे आहे. आज तू घेतलेल्या निर्णयाचा तुझ्या उद्यावर महत्त्वपूर्ण परिणाम होईल. मी तुला इतर इच्छा स्वातंत्र्य दिली आहे, परंतु त्यासोबत तुझ्या कृती आणि निवडींसाठी मोठी जबाबदारी आहे. त्याचे परिणाम मोठे आहेत आणि ते आहे तुला या सत्याचे महत्त्व समजणे फार महत्त्वपूर्ण आहे. मी तुला जीवनाची देणगी आणि उज्ज्वल आणि परिपूर्ण भविष्य पूर्णपणे घडवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व साधने मी तुला दिली आहे. परंतु जर तुझा देवांवर विश्वास असेल तर आत्ताच हा व्हिडिओ शेअर कर. मात्र हा व्हिडिओ शेअर करत असताना अनेकांना शेअर कर, कारण मामांचे असेच प्रेमळ संदेश प्रत्येक भक्तांकडे पोहोचत राहतील. प्रेमळ भक्ता, आज माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्याकडे या संदेशाद्वारे आलो आहे. माझ्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नको. मा पूर्णपणे माझ्या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष करीत आहेस आणि तुझ्या स्वतःच्या इच्छेने पूर्णपणे पालन आता तुला करायचे आहे. पण मी तुला सांगण्यासाठी येथे आहे माझ्या प्रेमळ भक्ता, तुझे भविष्य धोक्यात आहे. मला तू पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे. पूर्णपणे तू बदलणार. ही शेवटची आता संधी आहे. गोष्टी पूर्णपणे शेवटीची संधी आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट आता बदलून टाक. गोष्टी बरोबर करण्यासाठी आणि माझ्या इच्छेनुसार तुला एक शेवटची मी संधी देत आहे. तुला असे वाटत आहे की या मार्गावर पुढे जाण्यासाठी आणि नंतर गोष्टी दुरुस्त करण्यासाठी तुझ्याकडे वेळ आहे असे तुला वाटते, परंतु सत्य हे आहे, तुझे भविष्य तुझ्या धोक्यात आहे. तू जितकी जास्त प्रतीक्षा करशील, तुझा मार्ग आणि परिणाम बदलेल तितके कठीण असेल, तितके कठीण होईल. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझे आयुष्य पूर्णपणे बदलण्याकरिता मी सक्षम आहे. मी तुझ्या हातात पूर्णपणे आता तुझे आयुष्य देणार आहे. त्यामुळे चिंता करणं सोडून दे. तुझ्या उज्ज्वल भविष्याच्या मार्गातील सर्व अडचणी आणि अडथळे मी दूर करील. तुला फक्त माझ्यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. माझ्या सूचनांचे पालन कर. उशीर करू नको. अजिबात संकोच करू नको. आत्ताच कर. तुझे भविष्य खूप मौल्यवान आहे आणि परंतु तुला आता तुझ्या आयुष्यात योग्य दिशेने पावले टाकायची आहेत. प्रेमळ भक्ता, तू एकत्र पूर्णपणे काम कर. आता एकत्रपणे मन पूर्णपणे चांगले ठेवून कार्य कर. देव म्हणतात, पूर्णपणे आयुष्य बदलण्याकरिता आज माझा संदेश, देवी संदेश दुर्लक्ष करू नको. आज मी तुला हा संदेश ऐकण्याकरिता निवडलो आहे, त्यामुळे आज तुझा किमतीचा वेळ मला दे. देव म्हणतात, मी तुझे आयुष्य पूर्णत्व बदलणार आहे. प्र पूर्णपणे चांगल्या प्रकारे तुझ्या आयुष्यात चांगल्या चांगल्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळे चिंता काळजी पूर्णपणे नष्ट कर आणि नवीन एक सुरुवात तू कर.
देव म्हणतात, जर तुझा माझ्या शक्तींवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक कर. विश्वास ठेव, मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. आध्यात्मिक प्रगतीचा आणि उपचारांचा आता आशीर्वाद तुझ्याकडे येत आहे. नवीन दृष्टीचा, वेदनादायक अध्यायांचा शेवट आणि नवीन दरवाजे उघडण्याचा हा काळ आहे. यावर पूर्णत्व विश्वास ठेव आणि पूर्णपणे माझे पूर्ण आशीर्वाद स्वीकार. हा आठवडा पूर्णपणे तुझ्यासाठी सर्व काही बदलेल. यावेळी तुझ्यासाठी जी काही पूर्णपणे देवदूत काम करीत आहेत, तुला त्यांच्यावर पूर्णत्व विश्वास ठेवायचा आहे. लक्षात ठेव, ते प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहेत. प्रेमळ भक्तांनो, जर तुमचा देवांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा व्हिडिओ शेअर करा. देव म्हणत आहे, सर्व क्षेत्र क्षेत्रात प्रगती आणत आणि तुला आता पूर्णत्व विकास दिसेल आणि त्याच प्रकारे तू अनुभव घेशील. धीर सोडू नको, तुझे लक्ष जवळ पूर्णपणे आहे. तुझे यश आता जवळ आले आहे. तू आज मला पूर्णपणे पाहत आहेस, याकडे दुर्लक्ष करू नको. मी स्वतः तुझे प्रश्न पूर्णपणे सोडवण्याकरिता या संदेशाद्वारे तुला तुझ्यासमोर आलो आहे. हा संदेश तुला आठवण करून देण्यासाठी आहे. देवाद्वारे तू तू सर्व काही करू शकतो. तू धीर सोडू नको किंवा भीती तू पूर्णपणे मनात आणू नको. तुझ्या स्वप्नापासून थांबू नको. देव म्हणतात, या चार गोष्टी लक्षात ठेव. एक, मी तुझ्यासाठी मार्ग तयार करीन. दोन, मी तुझी लढाई लढत आहे. तीन, मी सर्व मी प्रार्थना पूर्णपणे तुझ्या सर्वोत्तम औषध आहे. या चार, माझ्या वेळेवर पूर्णपणे विश्वास ठेव. त्याच प्रकारे तुम्हाला देवांवर विश्वास ठेवायचा आहे. जर तुमचा देवांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या वर्तमान आणि भविष्यातील प्रत्येक पेळूत मी तुझ्या सोबत आहे. जीवनात श्वास घेत आहेस तू, अगदी गडद कोपऱ्यातही तुला प्रकाश चमकवत आहे. तुझे मन त्याला घट्ट धरून ठेव. ती तुला कधीही सोडणार नाही किंवा तुला पूर्णपणे विसरणार नाही. प्रेमळ भक्ता, फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि प्रत्यक्ष पुढे जा चालत राहा. जर तुझा माझ्या शक्तींवर आणि योजनांवर पूर्णत्व विश्वास असेल तर हा संदेश अजून काही वेळ ऐक. देव म्हणतात, तुझ्या भावनांमधून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग आहे. त्यांना अनुभव आणि त्यांना आवाज दे आणि ते मान्य कर आणि स्वतःचा आदर कर. आत्ता तसे वाटत नाही, पण शेवटी तू तुझ्या वेदनांचे शक्तीत रूपांतर करू शकतो. तू नकारात्मक ऊर्जेचे सकारात्मक शक्ती आणि सुंदर गोष्टींमध्ये रूपांतर करू शकतो. तुला कसेही वाटले तरी तुला साथ मी देईन. तुला पूर्णपणे मी साथ देत आहे. त्यामुळे आजचा माझा दिव्य संदेश दुर्लक्ष करू नको. देव म्हणतात, मी प्रत्यक्ष तुझ्यासोबत आहे, फक्त चिंता करू नको. लक्षात ठेवा, जो देवांच्या शक्तीवर विश्वास ठेवतो तो दे पूर्णपणे देव देखील त्यांच्यावर विश्वास ठेवतात. त्यामुळे देवांच्या प्रत्येक शक्तीवर विश्वास ठेवा, कारण देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. जर तुमचा देवांच्या शक्तींवर आणि देवांच्या योजनेवर विश्वास असल्या असल्यास आत्ताच हा व्हिडिओ आणि संदेश पुढे ऐकत चला. लक्षात ठेवा, देव प्रत्यक्ष तुमची मदत करीत असतात. फक्त तुमची चांगली वेळ यायला वेळ लागत असतो आणि ती वेळ आता नक्कीच तुमची येणार आहे. त्यामुळे आता चिंता काळजी पूर्णपणे दूर दूर करून टाका, कारण चिंता केल्याने तुमची चिंता वाढत असते. त्यामुळे चिंता करणं थांबवा आणि माझ्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. प्रेमळ भक्ता, तुझे आयुष्य बदलण्याकरिता मी आज या संदेशाद्वारे आलो आहे. त्यामुळे मला दुर्लक्ष करू नको. जर तुझा माझ्या शक्तींवर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. लक्षात ठेव, मी प्रत्यक्ष तुझी मदत करीत असतो. फक्त तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. जर तू माझ्यावर विश्वास ठेवणार नाहीस तर तू पुढे जाऊ शकणार नाहीस. त्यामुळे माझ्यावर पूर्णत्व विश्वास ठेव. जर तुझा माझ्या शक्तींवर विश्वास असल्यास आत्ताच हा व्हिडिओ शेअर कर. देव म्हणतात, मी प्रत्यक्ष तुझ्या समोर आज या संदेशाद्वारे आलो आहे. त्यामुळे आज मला पूर्णपणे दुर्लक्ष करू नको. जर आज तू मला दुर्लक्ष करशील तर तुझ्या आयुष्यात अडचणी भरपूर वाढू शकतात. त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको. देव म्हणतात, मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. तुला मी केव्हाही एकटा सोडणारा देव नाही. मी प्रत्यक्ष तुझ्या पावलावर पूर्णपणे यश देण्याकरिता तुझ्या सोबत आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक कर. लक्षात ठेवा, देव प्रत्यक्ष तुमचे आयुष्य बदलण्याकरिता पूर्णत्व योजना करीत आहे. त्यामुळे देवांच्या प्रत्येक शक्तीवर आणि योजनेवर विश्वास ठेवा आणि पुढले पाऊल पुढे टाकत चला. लक्षात ठेवा, देव जे काही निर्णय तुमच्यासाठी घेत आहेत ते प्रत्यक्ष तुमच्यासाठी चांगले आहे. त्यामुळे चिंता काळजी दूर करा आणि देवांच्या प्रत्येक योजनांवर विश्वास ठेवा, कारण देव प्रत्यक्ष आपल्या भक्तांसाठी प्रत्येक कार्य करीत असतात. म्हणून देवांवर अतूट विश्वास तुम्हाला असला पाहिजे. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ बाळा, तुझे आयुष्य आज या संदेशाद्वारे पूर्णत्व बदलून जाईल. त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको. जर तुझा माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच हा व्हिडिओ आणि हा संदेश शेअर कर. लक्षात ठेव, मी प्रत्यक्ष आज हा संदेश तुझ्यासाठी घेऊन आलो आहे.
जर तू पूर्णपणे आयुष्यात आनंद पाहण्याकरिता तयार असशील तर आत्ताच होय असं टाईप कर. विश्वास ठेव, मी तुझा प्रत्यक्ष सोबत आहे आणि मी तुला प्रत्यक्ष साथ देणार आहे. फक्त माझ्यावरती तू पूर्णत्व विश्वास ठेव. आयुष्यात प्रत्येक अडचणींना सामोरे जाण्याआधी नकारात्मक विचार मनात आणू नको. जर आजचा माझा हा दिव्य संदेश पूर्ण ऐकला असशील तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप कर, होय, मी पूर्णत्व देवांना वेळ दिलो आहे. भेटूया असंच एकदा एका नवीन संदेशाद्वारे. एकदा म्हण श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.